उदयनराजेंना साताऱ्यातून भाजपने उमेदवारी केली जाहीर. सातारा भाजपात जल्लोष. सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसले यांच्या नावावर शिक्कामुहूर्त झाल्याने अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर उदयनराजे भोसले समर्थकांसह महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून सातारा, कोरेगाव, कराड, पाटण परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. छत्रपती उदयनराजे भोसले यांना भाजपकडून साताऱ्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने गेल्या अनेक दिवसांची प्रतीक्षा संपली आहे. उदयनराजे यांनी देखील आपापल्या परीने तयारी सुरू केली होती. अखेर भाजपाकडून त्यांना मंगळवारी उमेदवारी जाहीर केली आहे. साताऱ्यातून लोकसभेसाठी तिकीट मिळावे यासाठी उदयनराजे आग्रही होते. यासाठी त्यांनी दिल्लीत जाऊन भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. उदयनराजेंनी दिल्ली भेटीनंतर राज्यात आल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी साताऱ्यात जल्लोष सुरू केला होता. मात्र तरीही पुढील काही दिवस त्यांच्या नावाची घोषणा झाली नव्हती. त्यामुळे एक प्रकारची धाकधूक त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची बारावी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये उदयनराजे यांचं नाव आहे. त्यामुळे अखेर उदयनराजे यांच्या कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय असं म्हणावं लागेल. उदयनराजे यांच्यासमोर शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांचं आव्हान असणार आहे. त्यामुळे महायुतीचे उदयनराजे विरुद्ध महाआघाडीचे शशिकांत शिंदे अशी लढत साताऱ्यात पाहायला मिळणार आहे. सातारा प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.